आजच्या या लाईव्हमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहोत ई पीक पाहणी कशी करायची आणि ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख किती आहे, ई पीक पाहणी करते वेळेस कोणकोणत्या अडचणी येतात याबाबत सविस्तर माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो ई पीक पाहणी कशी करायची हे पाहण्यासाठी मित्रांनो आपल्याला सुरुवातीला आपल्या यूट्यूबवरती यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या चॅनलवरती ई पीक पाहणी कशी करावी किंवा कोणकोणत्या अडचणी येतात मित्रांनो याबाबत माहितीसाठी मित्रांनो आपल्याला प्लेलिस्ट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खालती आपण पाहू शकता बरेच प्लेलिस्ट आहेत, त्यामध्ये आपल्याला ई पीक पाहणीबद्दल माहिती या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता या प्लेलिस्टमध्ये आपण भरपूर अशा व्हिडिओ आहेत मित्रांनो. जर कोणाला अडचण आली असेल तर मित्रांनो आपण यामध्ये व्हिडिओ पाहून तो अडचण दूर करू शकता मित्रांनो. तर ई पीक पाहणीसाठी मित्रांनो शेवटची तारीख आहे पंधरा सप्टेंबर. पंधरा सप्टेंबरच्या अगोदर मित्रांनो आता राहिलेच फक्त दोन ते तीन दिवस मित्रांनो. तर या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे मित्रांनो. ई पीक पाहणी जर नाही केली तर मित्रांनो पीक विमा अनुदान किंवा शेतकऱ्यांना मिळणारी सरकारी मदत मित्रांनो कोणतेही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळ येणार नाहीत मित्रांनो. अशी बंधनकारक अशी ई पीक पाहणी आहे मित्रांनो. तर आपण ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. तर आपण ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो जर आपल्याला ई पीक पाहणी करते वेळेस अडचणी ब भरपूर अशा अडचणी येतात मित्रांनो. तर मित्रांनो यामध्ये ई पीक पाहणी करते वेळेस लोकेशनचा प्रॉब्लेम दाखवतो मित्रांनो. म्हणजे तुम्ही या क्षेत्रापासून भर अनेक एवढे मीटर दूर आहात असे ऑप्शन दाखवले जाईल मित्रांनो. त्यावेळी मित्रांनो आपल्याला अद्ययावत करा हे ऑप्शन वरती सिलेक्ट करून लोकेशन व योग्य त्या लोकेशनवरती जाऊन मित्रांनो आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा प्रॉब्लेम मित्रांनो आपणाला तुमचे रजिस्ट्रेशन तुमचा मोबाईल नंबर दाखवला जाईल मित्रांनो. त्यानंतर त्या मोबाईल नंबरवर ट्रान्सफर करण्यात आला आहे असं दाखवलं जाईल मित्रांनो. त्यानंतर आपण दुसऱ्या मित्राच्या मोबाईलवरती आपण ई पीक पाहणी करायची मित्रांनो, किंवा डबल आपणाला रजिस्ट्रेशन त्याच नंबरवरती करायचं आहे आणि ओ टी पी टाकून मित्रांनो व्हेरिफिकेशन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला ई पीक पाहणी करता करते वेळेस कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला सध्या ई पीक पाहणी करते वेळेस कोणकोणत्या अडचणी येत आहेत ते मित्रांनो आपण कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. मित्रांनो तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आपण पुढची माहिती मित्रांनो पाहणार आहोत. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी दोन हजार रुपये हेक्टरी मित्रांनो पाच हजार प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांना सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहेत मित्रांनो. तर अट अशी आहे की मित्रांनो, गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची नोंद केली आहे, म्हणजेच ई पीक पाहणी केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. तर याबाबत मित्रांनो पुन्हा शेतकरी पुढच्या वर्षी मित्रांनो सरकार कोणतीही अट लावू शकतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे कोणत्याही. तर मित्रांनो, आपण सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पैसे कधी प पडणार आहेत याबाबत जी आरची माहिती पाहूया मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आपण मी जी आर डाउनलोड करून ते तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो थोडक्यात. मित्रांनो थोडं वेळ हे ॲप ओपन होत नाही मित्रांनो, थोडा वेळ प्रतीक्षा करणे गरजेचे आहे. मित्रांनो आपण पाहू शकता अशा प्रकारचा हा जी आर दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला निधी रुपये एक चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी निधीपैकी दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी सन हजार दो सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबतचा हा नि शासन निर्णय दिनांक तीन सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो, सन दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता रुपये दोन हजार पाचशे सोळा सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी शासन निर्णयाद्वारे कृषी आयुक्त पुणे यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. असा प्रकारचा हा जी आर आला आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पात्र शेतकऱ्यांना निधीसुद्धा मंजूर झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो निधी कधी वाटप होणार आहे याबाबत मित्रांनो कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मित्रांनो आपल्याला एक पोस्ट टाकली होती मित्रांनो फेसबुकवरती. धनंजय मुंडे कृषी मंत्री यांनी एक पोस्ट टाकली मित्रांनो, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीपोटी शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी पाच हजार रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महाआयटी व महसूल विभागाच्या सहाय सहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या दहा सप्टेंबरपासून पात्र लाभार्थ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीत दिले आहे, अशी पोस्ट टाकण्यात आलेली होती मित्रांनो. परंतु शेतकऱ्यांना तीन दिवस झाले तरीही पैसे अजून पडण्यास सुरुवात झालेली नाही मित्रांनो. काही काही अडचण आहे याबाबत काहीही माहिती कृषी मंत्री यांनी यानंतर दिलेली नाही मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, माहिती देण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. तुमच्या काही अडचणी असतील तर मित्रांनो विचारा. मित्रांनो, तुम्हाला जर शेतीविषयक काही माहिती हवी असेल तर मित्रांनो आपण प्लेलिस्टमध्ये आपण पाहू शकता, या त्याविषयी तुम्ही आपण माहितीसुद्धा पाहू शकता मित्रांनो. या या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती असे एक प्लेलिस्ट बनवली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे कोणकोणते ॲप आहेत याबाबतही काही माहिती काही व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो, तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. याचबरोबर मित्रांनो आपण सातबारा उतारा किंवा जमीन मोजणी याविषयीही एक प्लेलिस्ट आहे, त्यामधील तुम्हाला जो व्हिडिओ विषयी माहिती आहे तो तो व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर पुढची प्ले प्लेलिस्ट आहे मित्रांनो शेतकरी योजना, शेतकऱ्यांची कोणकोणत्या योजना आहेत व त्याचा लाभ कसा घ्यायचा याबाबत माहिती आहे. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना किंवा मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना किंवा मित्रांनो याचबरोबर महिलांसाठी कोणत्या वेगवेगळ्या नवीन नवीन योजना, अशा यो नवीन योजना मित्रांनो या ठिकाणची एक प्लेलिस्ट सेपरेट बनवलेली आहे. त्यानंतर पीक विमाबाबत नुकसान भरपाई किंवा अनुदान याबाबत ही एक प्लेलिस्ट आहे मित्रांनो. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही ही माहिती पाहू शकता मित्रांनो, जसे की पीक विम्याच्या याद्या, नुकसान भरपाई याद्या डाउनलोड कशा करायच्या याबाबत माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आपण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.